मित्रांनो, इतका सेन्सिटिव्ह मुद्दा असताना सुद्धा तब्बल 1.5 महिन्यानंतर CCTV footage मिळत आहेत. लक्षात ठेवा, तब्बल 1.5 महिन्यानंतर. याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, या व्हिडिओ फुटेजचे जे व्हिडिओ आहेत, जे मोबाईल कॅमेऱ्यावर काढलेले, ते सोशल मीडियावर जवळपास 1.5 महिन्यापूर्वीच फिरत होते. मग जे सर्वसामान्य लोकांना दिसत होतं, सर्वसामान्य लोक सोशल मीडियावर टाकून दाखवत होते, ते फुटेज मित्रांनो CIDला, SITला, पोलिसांना का सापडत नव्हते? आता असं म्हणायची वेळ आलेली आहे की सर्वसामान्य लोक जे प्रशासनामध्ये नाहीत, पोलीस यंत्रणेमध्ये नाहीत, हे लोक यांच्यापेक्षा जास्त तरबेज आहेत की काय? अशा पद्धतीची चौकशी सध्या वाल्मिक कराडची सुरू आहे. वाल्मिक कराडला पूर्णपणे पूर्णपणे वाचवण्यासाठी संपूर्ण सिस्टम कामाला लागलेली आहे आणि या सिस्टमचा सुपर आका आहे देवेंद्र फडणवीस. आता ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलेलं आहे, नीट ऐका, ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस हे बदललेले आहेत, त्यांनी स्वतःला बदलविलं आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे आणि जर प्रधानमंत्री व्हायचं असेल तर आपलं कॅरेक्टर सुधारावं लागेल, आपली नीतिमत्ता सुधारावी लागेल, आपली इमेज सुधारावी लागेल. मी असली गुन्हेगारी सहन करणार नाही, मी असला अनाचार सहन करणार नाही, मी असला भ्रष्टाचार सहन करणार नाही. आता मित्रांनो, एवढ्या कोटी रुपयांची, कोटी म्हणण्यापेक्षा कोट्यावधी रुपयांची मालमत्ता सापडूनही ईडी कुठं गायब आहे? आतापर्यंत ईडी या नाटकामध्ये का आली नाही? आतापर्यंत ईडीने ही मालमत्ता सीज का केली नाही? केवळ हा तपास सुद्धा मित्रांनो बाहेरचे लोक लावत आहेत. नीट लक्षात ठेवा, हा तपास सुद्धा पोलीस यंत्रणा लावत नाही, CID लावत नाही, SIT लावत नाही, देवाभाऊ लावत नाही, इथला SP लावत नाही. हा तपास सुद्धा सर्वसामान्य लोक लावत आहेत आणि त्यामुळे लोकलाजेस्तव दबावामुळे पोलिसांना, CIDला, SITला दाखवण्यापुरती काहीतरी कार्यवाही करावी लागत आहे, असं एकंदर चित्र आहे. शेतकऱ्याने खुलेआमपणे 8 लाख रुपये दिलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांचे 8 लाख रुपये आता वापस देण्यात येत आहेत, असं काल सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. आता परत लक्षात ठेवा, खुलेआमपणे एखादा मंत्री त्याच्या माणसा थ्रू 8 लाख रुपये घेतो, याचे व्हिडिओ आहेत, सगळं आहे, पुरावे आहेत, तरी सुद्धा तो मंत्री बिनदिक्कतपणे पदावर राहतो. म्हणजे मित्रांनो, नीतिमत्ता कोणत्या थराला चाललेली आहे आणि अशा नीतिमत्तेच्या आधारावर देवेंद्र फडणवीस यांना प्रधानमंत्री व्हायचंय. देवाभाऊ, किमान जनाची नाही तर मनाची जर थोडीफार जरी लाज असेल तरी विचार करा, विचार करा. तुम्ही आज मुख्यमंत्री आहात, उद्या नसताल, उद्या कदाचित प्रधानमंत्री व्हाल, परंतु येणाऱ्या 30, 40, 50 वर्षानंतर, 100 वर्षानंतर तुम्ही या जगामध्ये नसणार आहात. अनेक राजे महाराजे होऊन गेले, मुख्यमंत्री होऊन गेले, प्रधानमंत्री होऊन गेले, त्यांना कोणीही विचारत नाही. म्हणजे तुमच्या पश्चात तुमची किंमत, तुमचा इतिहास हा तुमच्या आचरणावर लिहिला जाणार आहे, तुमच्या नीतिमत्तेवर लिहिला जाणार आहे. तुम्ही किती काळ हे पद भोगलं, किती काळ मुख्यमंत्री राहिलात, किती काळ प्रधानमंत्री राहिलात, किती काळ पॉवरमध्ये राहिलात, किती काळ हुकुमशहा राहिलात, यावर तुमचा इतिहास लिहिला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. जर स्वतःचा काळा कुट्ट जर इतिहास लिहायचा नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही तुमच्यावर लोक विश्वास ठेवून आहेत. मनोज जरांगे पाटलांसारखा माणूस तुमच्यावर विश्वास ठेवत आहे म्हटल्यानंतर लक्षात ठेवा, अजूनही तुमचा विश्वास ढळलेला नाही. मग इतक्या संत गतीने तपास कस काय? इतक्या 1.5 महिन्यानंतर, 1.5 महिना लागतो CCTV collect करायला, ते बी विष्णू चाटेच्या तिथं. आतापर्यंत तुमच्याकडे सगळं सगळं बाहेर यायला पाहिजे होतं. ज्या पद्धतीने CIDने टोळीचा प्रमुख, गँगचा प्रमुख हा सुदर्शन घुले दाखवलेला आहे, लक्षात ठेवा. म्हणजे एखाद्या लहान लेकराला सुद्धा कळत आहे की बॉस कोण आहे. सुदर्शन घुले कुठं बॉस असू शकतो का? वाल्मिक कराडजवळ असले 56 सुदर्शन घुले पडलेले आहेत. आणि मित्रांनो, सुदर्शन घुलेला बॉस दाखवून वाल्या कराडला उर्फ वाल्मिक कराडला त्याचा सदस्य दाखवणं याच्यासारखी हास्यास्पद गोष्ट या जगामध्ये कोणतीही असू शकत नाही. आता जबाबदारीने बोलत आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही बॉस आहात आणि तुमच्या हाताखाली काम करणारा जर तुमचा बॉस दाखवला तर किती हास्यास्पद होईल. अगदी तशा पद्धतीचा तपास सुरू आहे का, ही भावना आता जनामध्ये, लोकांमध्ये रुजत आहे आणि हे कुठंतरी तुम्हाला बदलावं लागेल. त्यामुळे आज प्रतिष्ठा धनंजय मुंडेंची पणाला लागलेली नाही, लक्षात ठेवा. धनंजय मुंडेंनी आता सगळं सोडून दिलेलं आहे. त्यांना ना जनाची उरलेली आहे ना मनाची उरलेली आहे. तीच गत धनंजय मुंडे यांचा जो आका आहे, अजित पवाराची सुद्धा तीच गत आहे. यांना ना जनाची आहे ना मनाची आहे. जी गत अजित पवाराची आहे तीच गत शरद पवाराची आहे. मित्रांनो, अजित पवार, शरद पवार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि याच नाण्याचा एक भाग म्हणजे धनंजय मुंडे आहेत. त्यामुळे आज तुर्तास तरी लोकांमधून ते पूर्णपणे उतरलेले आहेत.
ज्या पद्धतीने हे मॅन्डेट भेटलेलं आहे ते कशा पद्धतीने भेटलेलं आहे हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. प्रत्यक्ष लोकांच्या मनामध्ये तुमचं स्थान हे झिरो झालेलं आहे. पण किमान आज मनोज जरांगे पाटलांसारखा तुमचा विरोधक किंवा बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला एवढा विरोध होत होता, आज बीड जिल्हा सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवत आहे. याचा अर्थ तुमच्याकडे आज चान्स आहे, तुमच्याकडे आज वेळ आहे. जर त्या वेळेचा फायदा नाही घेतला, हा तपासाचा फास जर नाही आवळला, अजून खूप मोठी कार्यवाही करणं गरजेचं आहे. आपण आजचा जो विषय होता महादेव मुंडे, 1.5 वर्ष झालं आणि या 1.5 वर्षामध्ये तुम्हीच गृहमंत्री होता आणि या 1.5 वर्षामध्ये एक खून होऊन त्याच्या आरोपीला सापडलं जात नाही, शोधलं जात नाही. कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा काम करत आहे हे तुमचेच आमदार सुरेश धस सांगत आहेत. जरी एक प्रकारे ते तुम्हाला डिफेंड करत असले, तुमचं संरक्षण करत असले, परंतु ते जे सांगत आहेत ते तितकंच सत्य आहे. आमच्यासारख्या तटस्थ पाहणाऱ्याला कळत आहे की याची सगळी जबाबदारी ही तुमची आहे, गृहमंत्र्याची आहे. इतिहास ज्यावेळेस तुमचं मूल्यमापन करेल त्यावेळेस तुम्हाला सुट्टी देणार नाही. त्यामुळे महादेव मुंडे असेल किंवा याच्या अगोदर परळीमध्ये जेवढे काही हत्याकांड झालेली आहेत या सगळ्यांचे आरोपी आता तुमचे पोलीस, लक्षात ठेवा सुरेश धसांनी काय आरोप केलेला आहे, तुमचे पोलीसच अवैध धंद्यामध्ये सामील आहेत, तुमच्या पोलिसांचेच वाळूचे टिप्पर आहेत. म्हणजे पोलीस यंत्रणा कोणत्या दिशेने जात आहे, पोलीस यंत्रणा कुणासाठी काम करत आहे, पोलीस यंत्रणा जर या अवैध धंद्यामध्ये स्वतः सामील असेल तर हे अवैध धंदे कसे कंट्रोल येणार? तुम्ही SIT लावली आणि त्या SIT मध्ये वाल्मिक कराडचीच माणसं लावली. त्यामुळे देवाभाऊ नीट लक्षात ठेवा, आता हे महादेव मुंडेंचं प्रकरण हे तुम्ही काढायला हवं होतं, तुमच्या SPनी काढायला हवं होतं. नव्या एवढा मोठा सिंगम सिंगम म्हणून स्वतःला प्रेझेंट केलं किंवा एवढा सिंगम सिंगम म्हणून मीडियामध्ये प्रचार झाला, परंतु कुठंही सिंगमपणा या SPंचा दिसलेला नाही. अजूनही राखेचे टिप्पर तसेच आहेत. अजूनही महादेव मुंडेंचे आरोपी या SPने 1 महिन्यामध्ये अटक का केले नाही, स्वतःहून याची माहिती का घेतली नाही? IPS आहेत ते. आणि मित्रांनो, अधिकारी जर अशा पद्धतीने काम करत असतील तर देवाभाऊ विचार करा, विचार करा, नाहीतर येणारा काळ माफ करणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.